सोमवारी संध्याकाळी नागपुरातील महाल आणि जवळच्या परिसरात जाळपोळ, दगडफेक आणि दंगल करणारा mastermind कोण होता हे समोर आलंय. या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या एफआयआरमध्ये fahim khan नामक व्यक्तीने परिसरात जमाव जमावल्याचा स्पष्ट उल्लेख आहे. या प्रकरणी रात्री 3 वाजेपर्यंत सुनावणी सुरू होती. नागपूरच्या न्यायपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच रात्री तब्बल 3 वाजेपर्यंत सुनावणी घेण्यात आली. या सुनावणीत काय घडलं आणि हा fahim khan आहे कोण समजून घेऊया. नमस्कार, मी दिव्या रांदड, तुम्ही पाहताय Sarkarnama. 38 वर्षीय fahim khan हा स्थानिक मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहर अध्यक्ष आहे. त्याचं शिक्षण 10वीपर्यंत झालंय. पोलीस हिंदू समाजाचे आहेत, आपली मदत ते करत नाहीत असं सांगत fahim khan आंदोलनकर्त्यांना भडकवत होता अशी माहिती आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत फहीम खानने निवडणूक देखील लढवली होती, मात्र त्याला पराभवाचा सामना करावा लागला होता. पुढे आलेल्या माहितीनुसार नागपुरात सर्वप्रथम महालपरा परिसरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे काही लोकांचा जमाव जमवून आंदोलन केलं होतं. यावेळी त्याने पोलिसांना निवेदन देऊन आपल्या भावना दुखावल्या असल्याचं म्हटलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोन्ही गटांना वेगवेगळे करत परिसरात शांतता प्रस्थापित केली. मात्र सायंकाळी हा वाद पुन्हा उफाळून आला आणि जमाव पुन्हा याच परिसरात जमला. त्यानंतर एका गटाने आक्रमक पवित्रा घेत दगडफेक आणि जाळपोळ करण्यास सुरुवात केली. पहाटे 3 वाजेपर्यंत सुनावणी घेत न्यायालयाने तब्बल 23 जणांना पोलीस कोठडी सुनावली, तर 4 जणांना न्यायालयीन कोठडीत पाठवलंय. सुनावणीवेळी बचाव पक्षातर्फे वकील मोहम्मद शारिक आणि इतर वकिलांनी बाजू मांडली. यावेळी आरोप केला की अनेकांचा या घटनेशी काहीही संबंध नाही. भालदारपुरा परिसरातील स्थानिक नव्हे तर बाहेरच्या व्यक्तींनी हिंसाचार घडवला, पण त्यानंतरही पोलिसांनी यातील काहींना अत्यंत कठोरपणे मारहाण केली, ज्यामुळे त्यांना गंभीर दुखापत झाली आहेत, असाही आरोप बचाव पक्षाने केला. सरकारी वकील मेघा बुरंगे यांनी बचाव पक्षाचे हे आरोप फेटाळून लावत आरोपींना पोलीस कोठडीची आवश्यकता असल्याचं ठामपणे सांगितलं. अखेर न्यायालयाने 4 संशयितांना न्यायालयीन कोठडी सुनावली, तर उर्वरित आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी सुनावणीवेळी कडक बंदोबस्त देखील तैनात केला होता. तुम्हाला काय वाटतं, अशा समाजकंटकांना काय शिक्षा व्हायला हवी? आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.